शहराजवळच असल्यानं पारेगाव तालुक्यातील महत्त्वपूर्ण गाव मानलं जात आहे. वैशाली जाधव यांच्यावर आता पारेगावची सरपंच पदाची धुरा असल्यानं वेगानं विकसित होत असलेल्या पारेगावच्या विकासाचा वेग वाढणार. पारेगावच्या विविध समस्यांना व ग्रामस्थांना भेडसावणाऱ्या सर्व समस्यांना व त्यांच्या गरजांना आपण योग्य पद्धतीनं न्याय देऊ व पारेगावच्या विकासाला हातभार लावून, असे वैशाली जाधव यांनी सत्कारप्रसंगी मत व्यक्त केलं. त्यांच्या या निवडीबद्दल मावळते सरपंच सचिन आहेर यांच्यासह बाबासाहेब खिल्लारे, वैभव खिल्लारे व ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला.
शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा. नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, chairman Appasaheb Khairnar, vice chairman PK काळे, प्रभारी मॅनेजर AR Tamboli व सर्व संचालक मंडळ.